Bigg Boss Marathi season पाच ला घेऊन पुन्हा एकदा नवीन चर्चा सुरू झाली आहे, कारण Bigg Boss Marathi season तीन ची माजी स्पर्धक Sonali Patil हिने आपल्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ती पंढरीनाथ कांबळे यांच्या इव्हिक्शन बद्दल नाराजी व्यक्त करताना दिसून येते. या व्हिडिओमध्ये सोनालीने प्रेक्षकांना आणि बिग बॉसला स्पष्ट शब्दात असा प्रश्न केला आहे की ही खरंच योग्य वेळ आहे का पॅडी दादांना घरातनं बाहेर काढण्याची? कारण तिच्या मते घरात अजूनही असे अनेक सदस्य आहेत जे पॅडी दादांपेक्षा कमी डिझर्विंग आहेत घरात राहण्यासाठी. सोनालीने आपल्या व्हिडिओमध्ये जान्हवीवर निशाणा साधला आहे. तिने असं म्हटलंय की जान्हवीने सगळ्यांसमोर कबूल केलं होतं की ती शो मध्ये दिसण्यासाठी निक्कीची कॉपी करत होती आणि जेव्हा तिला तिची चूक समजली तिने लगेच आपला स्वभाव बदलला. त्यामुळे जी व्यक्ती आधी वेगळा वागत होती आणि आता वेगळं वागते ती व्यक्ती नेमकी कशी आहे हे अजूनही कोणाला कळत नाहीये. त्यामुळे जान्हवी घरात राहून पॅडी दादांनी घराच्या बाहेर जाणं कितपत योग्य आहे असा प्रश्न ती आपल्या व्हिडिओमधून विचारते. तर पाहूया सोनालीच्या या व्हिडिओची एक छोटीशी झलक.
सगळ्या लोकांना मला विचारायचं आहे का मला बिग बॉसला विचारायचं आहे हे मलाही माहिती नाहीये. कुठं सगळ्या गोष्टी गणतायत हे पण मला कळत नाहीये, म्हणून मी तुम्हाला विचारतेय. आता खरंच पॅडी दादा जायची गरज होती, ते पण जान्हवीच्या आधी, जी स्वतः मान्य करते की हो मला असं वाटतं की मला असं वाटलं की निकीसारखं वागल्यानंतर मी व्यवस्थित दिसेन किंवा काय करेन, आणि नंतर ती चांगलं वागते. म्हणजे तिची पर्सनॅलिटी कोणालाच कळालेली नाहीये, तरी सुद्धा पॅडी दादा बाहेर. म्हणजे चाललंय काय हे? बघायचं का नाही बघायचं बिग बॉस?
सोनालीचं हे म्हणणं अनेकांना पटतंय, पण यावर तुमचं मत काय हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.